श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शनिवार हा हनुमानजीचा वार आहे आणि हा शनिवार बहुतांश लोक करत असतात. हनुमानजीच्या नावाने शनिवार केला जातो. आपल्या कुंडलीतील राहू, केतू किंवा शनी दोष हा दूर होण्यासाठी हा शनिवार नक्कीच करावा. जास्तीत जास्त प्रमाणात पुरुष वर्ग हा उपवास करतात, तर स्त्रिया करत नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी करावे. शनिवारी शक्यतो लवकर उठून त्या दिवशी उठल्यानंतर मनामध्ये त्यांचे स्मरण करावे. सर्वात आधी आपले मन शांत करून सगळी चिंता दूर करावी. आपण माणूस आहो, आपल्याला खूप अडचणी येत असतात, खूप खूप अडचणी येत असतात, खूप चिंता असतात. कालची चिंता, रात्रीची चिंता, कालची अडचण, काय होणार, कसं होणार, पैशाचे टेन्शन, आजारपण, खूप लोकांना काही आजारपण असतात, घरी चिडचिड, अशा सर्व याच्यातून निघण्यासाठी शक्य असेल तरी शनिवार नक्कीच करा. सर्वात आधी सकाळी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ धुतलेले नीट असे कपडे घाला. तुमच्याकडे जे धुतलेले स्वच्छ नीट असेल ते कपडे घाला. शक्य असल्यास लाल किंवा केशरी रंगाचे कपडे घातले तर खूपच चांगलं, कारण असं म्हटलं जातात हा रंग हनुमानाला खूप प्रिय आहे. आपल्या घरातल्या देवघरामध्ये किंवा मंदिरात गेलो तर खूपच उत्तम. मोठं काही बोलायची गरज नाही. सर्वात आधी हनुमानाचा आपले दुःख बाजूला ठेवून सर्वात आधी जय राम श्रीराम जय जय राम असा हा मंत्र म्हणायचा आहे, कारण हनुमानाला रामाची भक्ती प्रिय आहे, म्हणून आपण रामाचे नाम नक्कीच घ्यायचे आहे. आणि हे सगळे पूजापाठ आपण मंदिरात जाऊन केली तर खूपच चांगलं असतात, कारण मंदिरामध्ये तेवढ्या सात्विक लहरी असतात. मंदिरामध्ये मूर्तीचे पूजन जेव्हा होते, साक्षात मंदिरामध्ये त्यांचा वास असतो. आपल्याला सर्वात आधी काय करायचे आहे तर शेंदूर आणि चमेलीचं तेल घ्यायचं आहे. हनुमानाला शेंदूर आणि तेल फार प्रिय आहे असं म्हटलं जातं, कारण त्यात भक्ताची आस्था आणि समर्पण असतं. थोडंसं तेल आणि शेंदूर हनुमानाला लावलं किंवा मूर्तीलाही न लावलं, कारण बऱ्याच वेळा मूर्तीला लावलेलं असतात, म्हणून आपण त्यांना अर्पण जरी केलं तर हे करताना खूप चांगलं होतात. हे करताना मनात जे आहे ते लपवू नका. शनीचा त्रास असेल, मनाची भीती असेल, आयुष्यात अडचणीचा डोंगर असेल तर ते सगळं मनातलंच हनुमानाला सांगा. मान्यता आहे अशी की शेंदूर अर्पण केल्याने शनीचा त्रास कमी होतो, भीती आणि अडचणी हळूहळू दूर होतात आणि आतून एक वेगळाच आत्मविश्वास तयार होतो, जो माणसाला पुन्हा उभं राहायला शिकवतो. प्रिय आहे फूल, ते फूल नक्कीच अर्पण करा आणि हा एक उपाय करा. आपल्याला काय करायचं आहे, विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र लिहायचा आहे आणि ते पान हनुमानाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपल्या मनातील पूर्ण इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली असे समजावे. आपल्याकडे शक्य असेल ते फूल अर्पण करा. त्यांना सुगंधित धूप दीप दाखवा. असं म्हटलं जाते की धूप दीप सुगंधी दाखवल्याने तो त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. जसं आपल्याला एखाद्याच्या घरी धूप सुगंधित लावलेला असतो, त्याने आपण पण खेचल्या जातो. आपण पाहतो की हा धूप कुठून येत आहे. हनुमान सुद्धा, त्यांना सुद्धा सुगंध खूप प्रिय आहे. त्यांना अत्तर एखादी, हनुमानाला अत्तर सुद्धा खूप प्रिय आहे, तर त्यांना एखादी सुगंधित अत्तर नक्कीच लावा, अर्पण करा. यानंतर शांतपणे बसून हनुमान चालीसा म्हणा किंवा एक वेळा तरी म्हटलं तरी चालतो आणि वेळ मिळत असेल तर आपल्याला 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा म्हटली तर फार उत्तम. शक्य तेवढे चांगले वाचण्याचा प्रयत्न करा. हनुमान चालीसा ही सर्वांना पाठ नसेल तर मंदिरात गेल्यानंतर तिथे हनुमान चालीसा तर नक्कीच लावलेले असतात. नसेल तर छोटेसे 5-10 रुपयाचे पुस्तक मिळतात, ते पुस्तक घेऊन आपण हनुमान चालीसा म्हणू शकतो. जर घरात खूप अडचणी असतील, कोणी आजारी असेल, कोर्ट कचेरी चालू असेल, मनात सतत भीती किंवा ताण असेल तर शनिवारी सुंदरकांड वाचन करा. सुंदरकांड म्हणजे फक्त एक ग्रंथ नाही, तो धैर्य देणारा आधार आहे, जो माणसाला संकटातही स्थिर ठेवतो. चालीसा किंवा सुंदरकांड झाल्यावर हनुमानासमोर तीळ तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना मनात एकच भावना ठेवा, हे हनुमाना, मला योग्य मार्ग दाखव. माझ्या आयुष्यात जे अडकलं आहे ते सुटण्यासाठी मला योग्य दिशा दे. त्या दिव्याच्या ज्योतीकडे थोडा वेळ पहा, त्या उजेडात आपली आशा पहा. अंधार कितीही असला तरी एक छोटी ज्योत सगळं बदलू शकते, हे त्या क्षणी मनाला पटायला लागतात. यानंतर प्रसाद अर्पण केल्यानंतर हनुमानाला केळी, शेंगदाणे, फुटाणे, गूळ, चुरमा, बुंदी किंवा घरची साधी गोड भाजी फार आवडते. मोठं काही करण्याची गरज नाही, जे आहे ते प्रेमाने द्या. प्रसाद अर्पण केल्यानंतर लगेच उठू नका, थोडा वेळ शांत बसा, म्हणजेच आपले मन शांत करा. जर शक्य असेल तर त्या दिवशी उपवास ठेवा. पूर्ण उपवास जमला नाही तरी फक्त फळाहार घ्या. दारू, मांस, तंबाखू टाळा. वाईट बोलणं, भांडण, राग या गोष्टीपासून जाणीवपूर्वक दूर राहा. कारण हनुमान शुद्ध मनाचा भक्त लगेच ओळखतो. बाहेरची पूजा किती मोठी आहे यापेक्षा आतलं मन किती स्वच्छ आहे हे त्यांच्यासाठी महत्वाचं असतात. शनिवारी सेवा केली तर हनुमान फार लवकर प्रसन्न होतो. असं म्हटलं जाते की सेवा म्हणजे मोठं काहीच असावं असं नाही. एखाद्या गरीबाला अन्न द्या, माकडांना केळी द्या, आजारी माणसाला थोडी मदत करा. माकडांना केळी देणे म्हणजे हनुमानजीपर्यंत ते नक्कीच पोहोचतो. कुणाच्या डोळ्यात पाणी येत असेल तर ते पाणी येऊ देऊ नका. एखाद्याला धीर द्या. हनुमानाला मोठ्या पूजा नकोत. सेवेतील भावना महत्वाची असते हे नेहमी लक्षात ठेवा. सगळं झाल्यावर एक सोपा मंत्र म्हणा. शनिवारी हा मंत्र किमान 11 वेळा म्हणा. ओम नमो भगवते हनुमंताय नमः. मनाची भीती असेल, शनीचा त्रास असेल, आयुष्यात अडथळे असतील तर हा मंत्र हळूहळू मन हलकं करतो. हळूहळू सगळ्या गोष्टी नीट होऊ लागतात, पण आतून ताकद यायला सुरुवात होते. आणि संकल्प घ्या की मी आजपासून तुमचे 5 शनिवार करणार आहे. कारण प्रत्येकाला शनिवार करणे होत नाही, पण किमान 5 शनिवार तरी करून बघा. आणि अशी छोटीशी सेवा करून हनुमंताला विनंती करा की माझे कामातील सर्व अडथळे, आजारपण असो किंवा मनातील एखादी छोटीशी इच्छा असेल, नोकरी, व्यवसाय यासाठी मी करत आहे आणि माझ्या इच्छा पूर्ण करा. आणि शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, हनुमान भक्ताकडे पाहत नाही, तो भक्ताच्या मनाकडे पाहतो. तुमचं मन खरं असेल, तुमची श्रद्धा शुद्ध असेल तर शनिवार नक्कीच हनुमानजी तुमच्याकडून करून घेणार आणि केलेली छोटीशी सेवा सुद्धा हनुमानाला खूप प्रसन्न करते. संकट मोठं असो किंवा लहान, मनापासून केलेली ही शरणागती हनुमान नक्की स्वीकारतो आणि योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतो. जय बजरंग बोली, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप सुद्धा हनुमान मंदिरात जाऊन तुम्ही नक्कीच करा. आणि आपल्याला सलग हे 5 शनिवारी करायचं आहे आणि तुम्हाला शक्य होत असेल तर नेहमी शनिवार करा, पण एखाद्याला शक्य होत नसेल 5, 7, 11 शनिवार सुद्धा तुम्ही करू शकता. जय राम श्रीराम जय जय राम जय बजरंग बोली.